वैद्यकीय शिक्षण घेणारी एक युवती, तिच्यावर वाईट नजर पडली ती वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांची, आणि मग त्यांनी आपला डाव साध्य देखील केला, तिच्यावर बलात्कार केला. त्यामुळे ती मुलगी पित्याकडे गेली. पित्याला प्रश्न पडला की आता तक्रार कुठे आणि कुणाविरुद्ध करायची. दोघही कन्या आणि पिता घाबरले आणि त्यांनी आत्महत्या केली. अशी माहिती सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिलेली आहे. त्याची आपण या व्हिडिओ चॅनलवरून पुष्टी करत नाही, परंतु सुरेश धस यांनी अनेक जी प्रकरणं सांगितलेली आहेत ती प्रकरणं आणि दोन हजार एकवीस मध्ये ज्या वेळेला सामाजिक न्याय मंत्री म्हणून uddhavthackeray यांच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे होते, त्यावेळेला त्यांच्या विरुद्ध रेणू शर्मा म्हणजे करुणा मुंडे शर्माची बहीण जी गायिका आहे, तिने तिच्यावर धनंजय मुंडे यांनी अत्याचार केला म्हणून तक्रार दिली होती आणि ती नंतर मागे घेतली, हा भाग वेगळा आहे. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांत पाटील, त्याच्यानंतर किरीट सोमय्या यांनी मोठा गजब माजवला होता आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा तात्काळ घेण्यात यावा असा आग्रह धरला होता, तशी मागणी केली होती. त्यावेळेला devendrafadanvis यांनी मात्र मवाळ भूमिका घेतली होती, निकाल लागायचा आहे असं त्यांनी उत्तर दिलेलं होतं. आता आज या क्षणाला अजितदादा पवार यांच्या केबिनमध्ये धनंजय मुंडे बसलेले आहेत. आता त्या दोघांमध्ये राजीनामा देण्यास राजी व्हायचं आहे की नाही, काय करायचंय याच्यावर चर्चा आहे. उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे. मागच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या वेळेला अजितदादा पवार हे श्रम परिहारासाठी परदेशात गेले होते, आता ते परतलेले आहेत. आता धनंजय मुंडे यांचं करायचं काय हा प्रश्न ते सोडवत आहेत. त्यांचं काय दोघांचं ते ठरेल ते ठरेल ते समोर येईल. राज्यपालांकडे सगळ्या पक्षांचे नेते जाऊन आले आणि त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे असं त्यांना एक घटनात्मक आपण प्रमुख आहात, त्याच्यामुळे योग्य निर्णय घ्या असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. दुसरीकडे sharadpawar यांनी devendrafadanvis यांना एक पत्र लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये जे नेते हे आवाज उठवत आहेत त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो, त्यामुळे त्यांना संरक्षण द्या अशी मागणी केलेली आहे. आणि आपण एकूणच या सगळ्या प्रश्नासंबंधी चर्चा करत असताना दुसरा एक याच्यामध्ये मोठा धागा आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गेल्या विजय विजयादशमीच्या मेळाव्यामध्ये सरसंघचालक मोहन भागवत यांनी गुन्हेगारी, राजकारण या संबंधी चांगलं वक्तव्य केलेलं आहे. आता बारा जानेवारीला विशेष अधिवेशन आहे शिर्डीला, अरे ते भारतीय जनता पार्टीचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे एकोणीस वीस तारखेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ पदाधिकारी हे maharashtra सरकारमधल्या भाजपच्या मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत की तुम्ही काम कसं केलं पाहिजे, कोणत्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारे केलं पाहिजे हे सांगणार आहे. मग त्यानंतरच सगळे पुढे कामं होतील आणि त्याचप्रमाणे शासकीय अध्यादेश निघायला लागतील. म्हणजे आता संघाच्या हातात हे सरकार गेलेलं आहे असं म्हटलं तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती ठरत नाही. मग ज्या संघाने अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या विरुद्ध आणि व्यक्तिशः अजितदादा पवार यांच्या विरुद्ध जो काही रोष व्यक्त केला होता विधानसभा निवडणुकीच्या आधी आणि लोकसभेच्या वेळेला देखील, त्या तो रोष आता तो धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे तो व्यक्त केला जाणार आहे हे देखील आपण त्या संबंधी थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, त्यामुळे आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. हे बघा, सुरुवातीला सुरेश धस आमदार, भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ते प्रत्येक माहिती देत आहेत की मी जो आरोप करणार आहे प्रसार माध्यमांच्या समोर, मला अनुमती द्या, जर तरच माझं घोडं पुढं जाऊ शकतो, अन्यथा मी आपलं हाताची घडी तोंडावर बोट ठेवू शकतो, असं त्यांचं सगळं ते देहबोली सांगते आणि ते बिनधास्तपणे वार करत सुटलेले धनंजय मुंडे यांच्यावर. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र वेगळा सूर लावला की आधी त्यांनी पक्षाकडे बोललं पाहिजे मग बाहेर बोललं पाहिजे असं ते म्हटलेलं आहे. हे चुकीचं आहे. मग ज्या वेळेला सामाजिक दृष्ट्या विचार केला पाहिजे, भ्रष्टाचारी मंत्री, भ्रष्टाचारी उमेदवार, गुन्हेगार मंत्री, गुन्हेगार लोकप्रतिनिधी या संबंधी आपली भूमिका काय असं ज्या वेळेला devendrafadnavis यांना एकदा विचारण्यात आलं होतं, अनेकदा विचारण्यात आलेलं आहे, पण एकदा ज्या वेळेला त्यांना व्यासपीठावर विचारण्यात आलं होतं एका कार्यक्रमामध्ये, त्यावेळेला ते म्हटले होते की हे आता इलेक्टिव्ह मेरिट, हे लोक निवडून येतात, त्याच्यामुळे आम्हाला ते करावंच लागतं असं त्यांनी उत्तर दिलं होतं. राजकारणामध्ये काही संन्याशाची वस्त्र परिधान करून चालत नाही असं देखील त्यांचं ते विचार आहे. मग आता या भ्रष्टाचार नष्ट करायचा आहे, गुन्हे राजकीय गुन्हेगारी नष्ट करायची, तर काय करावं लागणार आहे? तर त्याचं उत्तर devendrafadnavis यांनी असं दिलं होतं की समाजाने पुढाकार घेतला, हे सगळ्यांनी मिळून करायचं काम. मग आता धनंजय मुंडे यांचे खास वाल्मिक कराड हा जो गुन्हेगार आहे याला हटवण्यासाठी त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नुसता खंडणीचा गुन्हा दाखल होऊन उपयोग नाही, तो जामिनावर सुटेल. हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी जे पाळलेले मोठे केलेले जे गुंड आहेत त्या गुंडांचा का कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. त्या प्रित्यर्थ आता लोकांचा आक्रोश मोर्चा निघतोय, निघालेले आहेत. मग तो समाजच आहे ना, समाज समाज म्हणजे काय? मग तो काय एकटा मराठा समाज आहे, एकटा वंजारी समाज आहे का? कुठलाही जो माणूस, जो समूह आहे तो समूह आक्रोश व्यक्त करतोय, आपला संताप व्यक्त करतोय. मग आता त्यांनी सुरुवात केलेली आहे, मग आता वाट कसली बघायची आहे? धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात एवढं ठेवण्याचं, त्यांना गोंजारण्याचं कारण काय उरलेलं आहे आता? आता त्यांचा दोष जोपर्यंत म्हणजे न्यायालयामध्ये ज्या वेळेला हे प्रकरण सुरू होतील त्यामध्ये जर ते दोषी ठरले तर तो वेगळा गोष्ट आहे. परंतु आज त्यांनी का राजीनामा दिला पाहिजे? तो नीतिमत्तेच्या कारणाहून दिला पाहिजे. जो भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या विचारांचं, आचारांचं अनुकरण करतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. म्हणजे आता बघा, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये वाल्मिक कराड नागपुरात आहे, ज्या वेळेला ही चर्चा सुरू होती त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या रेशीम बागेमधल्या कार्यालयात, त्या आवारामध्ये सगळ्या आमदारांना मार्गदर्शन केलं गेलं. त्यावेळेला अर्थातच विचारसरणीचा मध्ये अडथळा आहे म्हणून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे कुणी नव्हते, परंतु बाकीचे महायुतीचे सगळे होते, शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांनी ते ऐकलं. आता mumbai ला mumbai ला एकोणीस वीस जानेवारीला बैठक म्हणजे मार्गदर्शन शिबिर होणार आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच, हे अंडरलाईन बघा, तेच मंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याकडे जी काही खाती त्यांच्या वाट्याला आलेले आहेत त्याचा कारभार त्यांनी कसा केला पाहिजे, कोणते धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे, कोणत्या योजनांवर भर दिला पाहिजे, कसं केलं पाहिजे, याचं मार्गदर्शन या मंत्र्यांना केलं जाणार आहे. ते कुणाकडून केलं जाणार आहे तर आर एस एसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. मग आता हे मार्गदर्शन घेत असताना मग ज्या वेळेला मंत्रिमंडळ बनत होतं त्याच्यामध्ये अनेक वाद प्रवाद झालेले आहेत. अलीकडे ते आत्ता महिनाभरापूर्वीचेच आहेत. म्हणजे मग काय अब्दुल सत्तार नको, तानाजी सावंत नको, हे तर बदमाश, गुंड, भ्रष्ट मंत्री आहेतच असं त्यांच्यावर वारंवार सगळ्यांनी टीका केलेली आहे. भले ती त्यांना मान्य असो नसो, त्याच्याबद्दल भरपूर चर्चा झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्या दोघांवर आक्षेप घेतला होता की यांना घेऊ नये. मग तसं ते eknthshinde यांना ते ऐकावं लागलं. मग आता जे राठोड, संजय राठोड, जे पूजा राठोड आत्महत्या प्रकरणी त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं, मग नंतर ते बालन त्यांच्यावरचं टळलं, परंतु त्यांना त्यांना मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे. आता धनंजय मुंडे यांच्याबद्दल यापूर्वी झालेले आरोप आणि आता या क्षणाला होत असलेली आरोपांची बरसात ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिसते का? आणि त्याबद्दल भाजप श्रेष्ठींना ते काय सल्ला देणार आहेत? आता राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, म्हणजे राजकीय शाखा आहे, तुम्हाला स्वातंत्र्य आहे, राजकारणामध्ये सगळं असतं, सामदंड भेद वगैरे ते सगळं करायचं असतं. मग ते करतच ही विधानसभेची निवडणूक जिंकली, बहुमताने जिंकले. मग स्वर्गीय संतोष देशमुख हा बूथ प्रमुख होता, म्हणजे भाजपच्या त्या मुंदडा, नमिता मुंदडा यांच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी त्यांनी बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. अशा बूथ प्रमुखाची धनंजय मुंडे यांनी पाळलेल्या वाल्मिक कराडच्या त्या सगळ्या गुंडांनी, सुदर्शन घुले सहित यांनी निर्घृण क्रूर हत्या केलेली आहे, अमानुष कृत्य केलेलं आहे. मग आता काय करणार? मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला नको का? तर त्याची उत्सुकता आहे, लोकांना न्याय पाहिजे. आणि जिथं शरद पवारांसारखा नेता ज्याच्यावर जातीवाद अमुक तमुक, मग devendrafadanvis यांच्या विरुद्ध ते ज्या वेळेला सत्तेमध्ये असतात, मग मराठा समाजाचे मोर्चे निघतात, आरक्षणाचा मुद्दा कसा तयार होतो, मग हे सगळं कसं केलं जातं, हे सगळं शोधलं जातं. त्या शरद पवारांनी आता सांगितलेलं आहे की हे जीविताला धोका आहे, जे आमदार लोकप्रतिनिधी सगळ्याच पक्षांचे जे आरोप करतात ते धनंजय मुंडे यांच्यावर, वाल्मिक कराडवर, त्यांना संरक्षण द्या अशी त्यांनी पत्र लिहून मागणी केलेली आहे. आता आमदार सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, मग त्यांचा बोलवता धनी हा स्वतः हे devendrafadanvis हे मुख्यमंत्रीच आहेत असं बोललं जात आहे आणि त्याला पुष्टी देणारे हे सगळे त्यांचे संबंध. आता बघा सरकारी वकील, मग आता उज्ज्वल निकम नेमले पाहिजेत, मग त्यांनी त्यांना सांगायचं, त्यांनी यांनी ताबडतोब फोन करायचा. म्हणजे सरकारी पातळीचे सगळे जे त्या गुन्ह्यासंदर्भातले किंवा त्या प्रकरणाच्या संदर्भातले सगळे जे निर्णय आहेत, आता सुरेश धस सांगतील तसं मुख्यमंत्री ऐकणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की सुरेश धस, तुम्ही ज्या भावनिकतेने हे जे काही मूळ मुद्दा मांडलेला आहे माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या हत्येच्या संदर्भातला, तो लक्षात घेऊन आपण पाळंमुळं खणून काढू आणि तुम्ही ज्या ज्या मागण्या करतायत ते धसाच लावू असं त्यांनी म्हटलं. मग आता ते करण्याची जबाबदारी, मग इतका वेळ का लागतोय हा सगळा प्रश्न आहे. आणि काल जे काही सुरेश धस यांनी त्या सातपुडा बंगल्यावर काय झालेलं आहे, पंडितांना मुंडे यांनी बांधलेल्या त्या हवेलीवर डोंगरावरच्या तिथं काय झालेलं आहे, धनंजय मुंडे हे स्वतः कसे उपस्थित होते, त्यांचा पी ए जोशी असेल, वाल्मिक कराडचा पी ए नितीन कुलकर्णी असेल, सतरा अठरा जो मोबाईल वापरतो, हे सगळे संदर्भ ते सगळं थेट आरोप केलेले आहेत. आता याला राजकीय आरोपच आहेत असंच म्हणायचं आहे का? बरं, ते विरोधक कुणी आता जिथे बाकीच्या विरोधकांनी केलेला आरोप आपण एक वेळ बाजूला ठेवू, परंतु महायुतीमधले घटक आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री आहेत, मग ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. अर्थमंत्री म्हणून सगळ्या खजिनाच्या चाव्या त्यांच्याकडे आहेत, त्यांना सन्मानपूर्वक बन बसवण्यात आलेलं आहे. एकदा नव्हे दुसऱ्यांदा, जिथे पंतप्रधान narendramodi यांनी जेल उनको जेल में डालेंगे, मोदी की गॅरंटी असं भोपाळच्या सभेमध्ये म्हटलं होतं. त्याच्यानंतर राजकारण, बेरजेचं राजकारण करायचं, कूटनीती करायची म्हणून अजितदादा पवार यांना सांभाळलंय. आणि आता धनंजय मुंडे हे जे काही उफाळून आलेलं प्रकरण आहे त्याच्यातही अजितदादा पवार यांना सांभाळायचंय. कितपत सांभाळायचंय म्हणजे आता अजितदादा पवार हे नको आहेत आपल्या सोबत, मग त्यांना या महायुतीतून बाहेर पडण्यास भाग पाडलं गेलं पाहिजे असा आग्रह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्वी होता, आत्ता देखील आहे. आणि मग त्या दृष्टीने शिस्त आहे का? म्हणजे बघा, devendrafadanvis आणि धनंजय मुंडे हे एक एक काळ हे भाजपचे सख्खे सोबती, भाजयुमोचे अध्यक्ष होते धनंजय मुंडे, devendrafadanvis हे प्रदेशाध्यक्ष होते आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, devendrafadanvis यांचे पिताश्री गंगाधरराव फडणवीस या सगळ्या त्या काळामध्ये हे अगदी सुरुवात यांची युवा काळातली फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची, हे तेव्हापासूनचे सोबती आहेत. मग आता त्यांना वाचवायचं का काय करायचं? परंतु आता काय आहे की आता अजितदादा पवार यांना तर आपण ते आपले खास मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, त्यांचा त्यांना मैत्रीचा शब्दाला आपण जागलं पाहिजे. हे सगळे त्यांना शुद्ध केलेलंच आहे, प्रत्येक घोटाळ्यातून शुद्ध केलेलं आहे. बहात्तर तासाच्या सरकारमधून केलेलं आहे, लाचपूत लुचपत खात्याचं ते प्रमाणपत्र देऊन टाकलेलं आहे, दोषमुक्त केलेलं आहे सगळ्या याच्यातून. आणि आता तर काय पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह म्हणतात, असं म्हणतात की ते जे काही जप्त केलेली मालमत्ता ती देखील जे आयकर खात्याने जी परत दिली त्याच्यामध्ये देखील काहीतरी आशीर्वाद आहेत अशी चर्चा, असे आरोप होतात. म्हणजे हे सगळं शुद्धीकरण झालेलं आहे. परंतु आता जिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हा रिमोट कंट्रोल आता सगळ्या सरकारवर चालणार आहे आणि मुख्यमंत्री पदी ज्यांच्या अंगावर कुठल्याही या ना त्या प्रकारचा डाग नाहीये, अगदी शुद्ध आहेत, विकासाची दृष्टी आहे, अभ्यासूपणा आहे, त्या devendrafadanvis यांनाच मुख्यमंत्री बनवावं असा आग्रह धरला होता. आता ते मुख्यमंत्री आहेत. मग आता त्यांच्या हातून असे असे जे गुन्हेगार प्रवृत्तीला प्रोत्साहन देणारे जर मंत्री असतील तर ते मंत्रिमंडळात नको असा ते आग्रह धरणार नाहीत का, हाच खरा प्रश्न आहे. आणि मग आता धनंजय मुंडे आज संध्याकाळी म्हणा, उद्या सकाळी म्हणा, जेव्हा राजीनामा देतील ते देतील किंवा त्यांना बिनखात्याचा मंत्री म्हणून हे केलं जाईल, काय जे केलं जाईल. परंतु कसं आहे, राजकारणामध्ये कोणीही कोणाचा शत्रू नसतो आणि कोणी कोणाचा मित्र नसतो.
म्हणजे सुरेश धस धनंजय मुंडे दहा वर्ष सोबत होते, यांच्यावरचे आरोप जे खंडणी वगैरे हे सगळे आज होतात ते सुरेश धस यांच्या यांच्यावर एकेकाळ झालेले आजही होतात ते. आता ते दोन्ही बाजूनी ते सगळं चालतंय. आता याच्यामध्ये सगळं ते जातीय जे वळण आहे, मग ते जातीय वळण, मग त्याच्यामध्ये आता मराठा समाज devendrafadanvis हे मुख्यमंत्री असले तर जास्त उफाळून येतो, मनोज जरांगे पाटील जास्त आंदोलन करतात, पंचवीस जानेवारीला त्यांना उपोषण करायचं आरक्षणाच्या मागणीसाठी. आणि मग आता हे जे हत्येचं प्रकरण घडलेलं आहे या निमित्ताने मराठा समाजाचा रोष पुन्हा एकदा तो दिसायला नको म्हणून नरेंद्र पाटील आले मोर्चामध्ये, त्याच्यानंतर सुरेश धस आले आणि मग मनोज जरांगे पाटील कसं अंडर एस्टिमेट होत चालले आता. मग मराठा समाजामध्ये आपलं इमेज बिल्डिंग झाली पाहिजे असं फडणवीसांना वाटतंय का, आणि त्या दृष्टीने ते धस यांना प्रोत्साहन देत देत आहेत का, असा देखील प्रश्न सध्या विचारला जात आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.